जगदीश पोईलकर आपण या जरा इकडे. जगदीश पोईलकर.
पळू नको. ए, सांग, पळू नको.
विशाल पोईलकर आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी. अर्थात एक समालोचकाच्या भूमिकेमध्ये आपण देखील खऱ्या अर्थानं आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण व्यक्त झाला, त्याबद्दल आपला देखील मनापासून आणि हार्दिक हार्दिक स्वागत. विशाल पोईलकर यावरती या. या खरंच या. असं नाही यार. मी या ठिकाणी सतीश तुंतुणे आणि विजय तुंतुणे या तुंतुणे ब्रदर्सना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी विशाल पोईलकर याला देखील सन्मानित करायचं आहे. आजची संपूर्ण कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं ज्यानं सुरुवातीपासून या ठिकाणी आपल्या मधुर वाणीनं अर्थात या ठिकाणी आपल्या समोर आणली, अशा विशाल पोईलकर यांचा देखील या ठिकाणी अर्थात मंडळाच्या वतीनं सन्मान मात्र करण्यात येतोय. खूप खूप धन्यवाद. अर्थातच या ठिकाणी विशाल पोईलकर अर्थात देण्यासाठी विनंती करणार आहे विजय तुंतुणे आणि सतीश तुंतुणे. सुरेश देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. या ना. आणि तसेच या ठिकाणी या ठिकाणी अर्थात आमच्या जय हनुमान क्रीडा मंडळाचे खजिनदार म्हणून गेली अनेक वर्ष ही जबाबदारी पार पाडणारे आमचे सुरेश भगत यांचा देखील या ठिकाणी मंडळानं सन्मान केला जातोय. आणि हा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी नरेश वर्तक आणि चंद्रकांत मोकल आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते आमचे सुरेश भगत यांना सन्मानित करायचं आहे. कारण अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आमच्या मंडळाला खजिनदार पद गेले अनेक वर्ष लाभलेलं आहे आणि अगदी चोखपणे आणि सुंदर पद्धतीनं या ठिकाणी अर्थात आपला पदभार स्वीकारत आहेत, म्हणून त्यांचा देखील आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करत आहोत. खूप खूप धन्यवाद. अर्थात आदरणीय सुरेशजी भगत, एक उत्तम आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन प्रयोजन अर्थात आपल्या माध्यमातून नेहमीच आणि मोठं सहकार्य अर्थात या क्रीडा मंडळाला लाभतं. गेल्या अनेक ज्येष्ठांपासून तरुणांपर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं काम करतात, हे अर्थात आपलं वैशिष्ट्य. आणि आजतागायत आपण दिलेल्या या क्रीडा मंडळामध्ये प्रामुख्यानं आपण कार्यशील आहात, म्हणून आपला देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक धन्यवाद तथा अभिनंदन.
टाक फोन तेवढा. ठीक आहे, ठीक आहे. हात मारला पाठीमागे.
अंतिम सामना आपण पाहतोय अर्थातच या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी या दोन संघांमध्ये. बिपिन थळे चढाईसाठी मात्र आपण पाहतोय बिपिन थळे अर्थात रायगड पोलीस या टीममधून अनेक वेळेला आपलं नेतृत्व तथा प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. आता मात्र अंतिम सामन्यामध्ये खेळत असताना एक वेगळा अनुभव मात्र आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण निश्चित त्याला येतोय, कारण जय हनुमान क्रीडा मंडळाच्या अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये अनेक वेळेला अंतिम जेतेपद घेतलेला हा या ठिकाणी जय हनुमान चरी हा संघ आहे. मग आज कशा पद्धतीने या ठिकाणी आपला खेळ करणार, कारण नक्कीच एक आपण एक कदाचित आपली ती समज असेल किंवा एखादी भावना असेल किंवा काही असेल तर नक्कीच सुद्धा असू शकतो. आणि आज देखील आपण पाहिलं की निश्चितपणे या ठिकाणी फायनलमध्ये देखील खेळत असताना आपण जय हनुमान चरी हा संघ पाहतोय. केदारलाल, क्या बात आहे, केदारलालला मात्र या ठिकाणी पकड केली जाते ती जय हनुमान चरी संघाच्या या प्रांगणामध्ये. सुंदर 1-2 असा गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहतोय. थर्ड रेड मात्र या ठिकाणी निश्चितपणे सांगितली जाते.
चेन घे, चेन घे. भेटला, पाय टाकला, भेटला. ये रे, ये लगेच.
2-2. ऋतुराजनं घेतलेला गुण देखील अतिशय महत्वाचा होता, कारण सेमीफायनलमध्ये देखील ऋतुराजनं अतिशय सुंदर आणि चांगली आणि चोख भूमिका या ठिकाणी मांडली होती. आता मात्र आपण पाहिला ऋतुराजचा खेळ. आता मात्र सवरकर, आता मात्र सौरभ पाटील चढाईसाठी आपण पाहतोय. 0-2 0-2 असा मात्र गुणफलक त्या ठिकाणी आपल्या समोर असताना निश्चितपणे आपला खेळ सौरभ रसिक मनासमोर मांडतोय. एका सुंदर अशा नियोजनाखाली मित्रांनो ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा मात्र खेळली जाते आणि आदरणीय अनिल शांताराम पाटील यांच्या माध्यमातून देखील एक मोठा वाटा आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांना उचलला आणि नक्कीच एक स्पर्धा यशस्वीतेच्या मार्गानं आपण जात असताना पाहतोय. प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल, तृतीय क्रमांक असेल, चतुर्थ क्रमांक, चारही क्रमांकाची अर्थात रोख रक्कम स्वरूपातील बक्षीस आदरणीय अनिल चंद्र पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली. तदनंतर चषक असेल, प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल, तृतीय क्रमांक असेल, चतुर्थ क्रमांक, चारही क्रमांक चषक अर्थात राखी रत्नेश पाटील यांच्या भेटलेले संघ आहेत. मात्र प्रत्येक वेळचा रिझल्ट मात्र वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाहिला होता. मात्र आजच्या दिवसाचा रिझल्ट मात्र कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या समोर येणार. उपस्थित सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, आपण देखील मोठ्या गर्दीनं आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी अंतिम सामना खेळण्यासाठी मात्र अंतिम सामना पाहण्यासाठी मात्र आपण या ठिकाणी सज्ज झालात आणि अजून देखील एवढ्या बोचऱ्या थंडीमध्ये आपण इथे थांबले आहात. म्हणून आपल्याला देखील आम्ही मंडळाच्या वतीनं अर्थात जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं आपल्याला धन्यवाद मात्र आम्ही देणार आहोत.
खडा रे भाई, खडा रे.
लकी ड्रॉ मध्यंतरला काढला जाईल. हा, इथे प्रेक्षकांमधला दादा शेळके लकी ड्रॉ आहे आणि खेळाडूंमधला लकी ड्रॉ आहे आणि नक्कीच तो मध्यंतरला आपण या ठिकाणी काढणार आहोत. आणि लकी ड्रॉचा एक वैशिष्ट्य असं आहे, प्रेक्षकांमधला जो लकी ड्रॉ आहे, त्याच्यामध्ये जर तो हजर नसेल तर मग त्याला दिला जाणार नाही दादा शेळके, मग दुसरी चिठ्ठी काढली जाईल. आणि मग अशा काय रात्रभर चिठ्ठ्या काढत बसायचं नाहीये, त्याचं देखील आपण एक ठरवूया की मग 5 नंबरला 4 नंबरला वगैरे काय असं निघेल. इथे जो प्रेक्षकांचा लकी ड्रॉ आहे ना, याच्यामध्ये एक नियम अर्थात मंडळाने या ठिकाणी दिलाय. पहिली चिठ्ठी जर या ठिकाणी जो लकी मॅन असेल तो जर नसेल तर दुसरी चिठ्ठी काढणार आहे, तिसरी, चौथी. मात्र चारही या ठिकाणी जर लकी ड्रॉ मधला जो भाग्यवान विजेता आहे जर नसेल तर पाचवी चिठ्ठी काढली जाईल. या पाचव्या चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव असेल ती घरपोच सेवा मात्र देण्यात येईल, मंडळात मात्र ठेवता येणार नाहीये. ती मग आपल्या घरपर्यंत पोहोचवण्यात येईल त्या प्रेक्षकाच्या.
घ्या घ्या आता, सोडू नको.
हॅलो, आजच्या या स्पर्धेसाठी आम्हाला वैयक्तिक स्वरूपामध्ये जे बक्षीस दिलेले आहे, अर्थात उत्कृष्ट पकडसाठी जे बक्षीस दिलेले ते संतोषजी पोईलकर यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. रोख रक्कम 3000 रुपये. मी मंडळाच्या वतीने त्यांचा देखील सत्कार, मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करतोय. मी संतोषजी पोईलकर यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारायचा. सत्कार संतोषजी पोईलकर यांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
हात काढ, हात खोल, हात खोल, हातच खोल.
त्यानंतर विजय तुंतुने यांना विनंती करतो की आपल्या हस्ते संतोष पोईलकर यांचा छोटीशी पुष्पमालिका व सन्मानचिन्ह देऊन गौरव करायचा आहे. त्यानंतर चंद्रकांत पोईलकर यांचा देखील मी सन्मान करू इच्छितो. चंद्रकांत मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. जय हनुमान रायवाडी संघ, जय हनुमान चरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये. जय हनुमान चरी संघ मध्यंतरापर्यंत 4 गुण आणि पांडवादेवी रायवाडी संघ आता मात्र 7 गुण, 3 गुण. बबन मानकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. बबन मानकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. बबन जयवंत उर्फ बबन मानकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं. जयवंत मानकर उर्फ बबन मानकर. अंतिम सामना जय हनुमान चरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये होतोय. पांडवादेवी रायवाडी 7 गुण, जय हनुमान चरी 4 गुण. केदारलाल चढाई घेऊन गेलेला आहे तो जय हनुमान चरीच्या प्रांगणामध्ये. 4 विरुद्ध 1 अशी लढत. अंतिम चषक, अंतिम चषकाचा मानकरी कोण ठरतोय ते पाहूया. जय हनुमान क्रीडा मंडळ सहाणगुटीच्या वतीने आयोजित भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेचा अंतिम निकाल, अंतिम चषकाचा मानकरी कोण ठरतोय त्याच्यासाठी चालू असलेली ही लढत चरी संघ आणि रायवाडी संघ.
केदार मानकर, विराजलाल, विराज राणे, केदारलाल यांचा भरणा असलेला रायवाडी संघ आणि त्याला प्रत्युत्तर तितक्याच तोडीचा बिपिन तळे, राहुल भोईर यांचा भरणा असलेला जय हनुमान चरी संघ. पुन्हा एकदा केदारलाल, 4 विरुद्ध 1 अशी लढत बघूया. जगदीश पोईलकर व्यासपीठावर या. जगदीश पोईलकर. एक तास ते परतलेले. जय हनुमान चरी संघाकडून थर्ड रेड, करो या मरो. चढाई बहादरालाच गुण घेणं अनिवार्यच आहे. बघूया काय होतंय तो. लाथेने मध्येच गडी मारण्याचा प्रयत्न, बघूया यशस्वी होते का अयशस्वी होते तो. आणि खरोखर त्याला प्रत्युत्तर प्रतिसाद देखील तेवढाच खेळाडूंनी दिलेला आहे आणि एक गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि एका गुणाची कमाई करून गेलेले आहेत ते जय हनुमान चरी संघाचा तो चढाई बहादर. आणि रायवाडी संघाकडून थर्ड रेड, करो या मरो. तिसरी चढाई, थर्ड रेड. अंतिम सामना जय हनुमान चरी वर्सेस पांडवदेवी रायवाडी या संघांमध्ये. अतिशय शांतपणे त्यांचा सामना पाहत असलेला प्रेक्षक वर्ग आणि चढाई बहादराला पकड करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो जय हनुमान चरी संघ. गुणफलक सांगतोय रायवाडी 7 गुण, चरी 6 गुण. चढाई घेऊन आलेले आहेत तो बिपिन तळे जय हनुमान चरी संघाचा, ज्याने आपल्या खेळाच्या जीवावर अनेक मैदानं गाजवलेली आहेत, अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडू होण्याचा मान स्वीकारलेला असा खेळाडू, पोलीस दलात कार्यरत असलेला खेळाडू आता वैयक्तिक आपल्या स्वतःचा अर्थात जय हनुमान चरी संघामध्ये खेळताना दिसतोय. आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा केदारलाल. 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू. 6 विरुद्ध 1 अशी लढत. बोनस गुण ऑन आहे, अर्थात बोनस गुणासाठी आपण प्रयत्न करू शकता.
अतिशय शांतपणे चालू असलेला सामना, अंतिम सामना जय हनुमान चरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये चालू असलेला सामना. जय हनुमान क्रीडा मंडळ सहाणगोटे आयोजित क्रीडा स्पर्धेसाठी अंतिम चषकाचा मानकरी कोण ठरतोय ते थोड्याच वेळामध्ये समजेल. जय हनुमान क्रीडा मंडळ सहाणगोटी व रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ही जिल्हास्तरीय भव्य आणि दिव्य अशी कबड्डी स्पर्धा साकार होते, संपन्न होते आणि अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा, अंतिम सामना असलेली स्पर्धा आणि या सामन्यांसाठी कबड्डीसाठी जे लाईटची व्यवस्था केलेली आहे ते आमच्या नवेदर बेली ते मंगेश पाटील यांचा देखील खरोखरच धन्यवाद देईन. अतिशय चांगले आणि सुपद्धतीचे मध्ये त्यांनी मोलाचा हातभार लावलेला आहे. त्रुटीत काळानंतर पुन्हा एकदा अंतिम सामना चालू झालेला आहे. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी या दोन संघांमध्ये सामना संपला. शेवटची 5 मिनिटं आणि शेवटची 5 मिनिटं असताना नाममात्र एका गुणाची आघाडी आहे ती पांडवादेवी रायवाडी या संघाकडे. अर्थात पांडवादेवी रायवाडी 7 गुण, जय हनुमान चरी 6 गुण. थर्ड रेड करो या मरो, 5 विरुद्ध 1 अशी लढत. चढाई बहादराला गुण मिळवणं अनिवार्यच आहे, परंतु पाचामध्ये गुण मिळवणं थोडंसं कठीण असतं. तरी पण बघूया चढाई बहादराचं कौशल्य. लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न. दोन्हीकडे एक एक पॉईंट, बोथ आउट. पुन्हा एकदा गुणफलक सेम, रायवाडी 8 चरी 7. रायवाडी संघाची थर्ड रेड. अनुप अंतिम सामना आणि अंतिम सामन्यातील अंतिम चषकाचा मानकरी कोण ठरतोय ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला समजेल. अतिशय शांतपणे चालू असलेला सामना आणि तेथे प्रेक्षक देखील तितकाच शांतपणे सामन्याचा आनंद घेत असताना सामना संपला, शेवटची 3 मिनिटे.
घेतला विराज.
हॅलो, विराज राणेकडून एक उत्कृष्ट पकडीचा उत्कृष्ट पकड, अर्थात ती पकड देखील केलेली आहे तितक्याच ताकदीच्या खेळाडूच्या, अर्थात राहुल भोईर या खेळाडूची, जो जय हनुमान चरी संघाचा तारणहार तारणारा जो खेळाडू होता त्याच खेळाडूची विराज राणे यांच्याकडून पकड करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि या पकडीने सामना संपला, शेवटची 2 मिनिटे. रायवाडी 11, चरी 7. रायवाडी संघाकडून जय हनुमान क्रीडा मंडळ सहानगोटीच्या या आजच्या स्पर्धेचा अंतिम चषकाचा मानकरी कोण ठरतो तो बघूया. केदारलाल याचा रायवाडी संघ की बिपन थळी यांचा जय हनुमान चरी संघ. तिसरी चढाई, थर्ड रेड, करो या मरो रायवाडी संघासाठी. अर्थात यामध्ये चढाई बहादराला गुण मिळवणे अनिवार्यच.
धन्यवाद. खरं तर खूप मोठ्या परिश्रमानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं कबड्डी स्पर्धा संपन्न होत असताना दिसतोय आणि आजची कबड्डी स्पर्धा जय हनुमान क्रीडा माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असताना मी या कबड्डी स्पर्धेमध्ये आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे रणजितजी तंतुणे असतील, विजयजी तंतुणे असतील, सतीशजी तंतुणे असतील, आम्ही स्पेशली यांना स्पेशल धन्यवाद देणार आहोत, कारण खूप सारी मेहनत आपण या कबड्डीसाठी आपण नक्कीच घेतलेली आहात. अर्थात सर्वांचीच मेहनत आहे, पण स्पेशल thanks आम्ही आपल्याला देखील म्हणणार आहोत, कारण स्पोर्ट्सच्या दृष्टिकोनातून सगळी मेहनत अर्थात या मैदानाची वगैरे आमच्या आपल्या सर्व मुलांच्या माध्यमातून, सर्व कबड्डी खेळाडूंच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी संपन्न झाली. परंतु आपण देखील खूप चांगल्या पद्धतीने गेली अनेक दिवस स्वतः या ठिकाणी आपण मार्गदर्शक झाला, आपण स्वतः या ठिकाणी कष्ट घेतलं, म्हणून स्पेशली thanks आपल्याला देखील आम्ही म्हणणार आहोत, कारण तसं या ठिकाणी आपलं सहकार्य होतं. म्हणून रणजित असेल, सतीश असेल किंवा विजय तोंतोडे असेल. म्हणून आम्ही देखील आपल्याला खऱ्या अर्थानं धन्यवाद देणार आहोत. आणि अंतिम सामन्यामध्ये आपण पांडबादेवी रायवाडी वर्सेस चरी या दोन संघातील खेळ पाहतोय. 11-9 म्हणजे जसा अंतिम सामना हवा होता ना, तशाच पद्धतीने या ठिकाणी अंतिम सामना देखील खेळला जातो, अर्थात घेतला जातो. सर्व आमचे स्टॉल धारक, आपला देखील धन्यवाद. स्टॉल धारक, आपल्याला देखील धन्यवाद. उरलेलं असलं तर घरी घेऊन जाऊ नका. पुन्हा एकदा ऋतुराज. आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं ऋतुराजनं मात्र एक वेगळी भूमिका मांडली. खूप छान प्रकारे या ठिकाणी ऋतुराजनं मात्र आजच्या स्पर्धेमध्ये आपला खेळ मात्र या ठिकाणी संपन्न केला. आणि आता मात्र ऋतुराज इथे बाद झाला. म्हणजे अजून एक गुणांची मात्र भर या ठिकाणी अर्थातच या संघाला मिळते.